पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आम्ही एकत्र लोकांच्या समोर जातोय, कार्यक्रम मांडणार आहोत, मतं मागणार आहोत. आणि हे करत असताना आम्ही आणखी काही लोकांना, काही पक्षांना, काही विचारांना बरोबर घेण्याची आमची इच्छा आहे. उदाहरणार्थ communist party, CPM, CPI, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, उदाहरणार्थ तुमच्या आमचे उत्तर प्रदेशचे यादव मुलायम सिंग त्यांचे चिरंजीव, त्यांच्या समाजवादी पक्ष, अशा सगळ्यांना मिळून घेऊन आम्ही लोकांच्या मदतीनं, लोकांचा पाठिंबा मिळवून एक महाराष्ट्रामध्ये प्रगतिशील पर्याय हा उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही लोक असं म्हणतात की नेता कोण? एकदा लोकांच्या समोर गेलो, कार्यक्रमाला मान्यता घेतली, लोकांनी शक्ती दिली की त्यानंतर एकत्र बसून निर्णय घेता येतो. तुम्हाला उदाहरण सांगायचं असेल, कदाचित काही लोकांना माहीत असेल किंवा नसेल, 1977 साली आणीबाणीच्या नंतर देशामध्ये जयप्रकाश यांच्या सूचनेनं समविचारी लोक सगळे एकत्र आले. पक्ष नंतर स्थापला, निवडणुकीला लोकांच्या समोर गेले, लोकांनी शक्ती दिली, निवडून दिलं आणि निवडून आल्याच्या नंतर जनता पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर मोरारजी देसाई यांची निवड केली. ज्यावेळेला आम्ही लोकांना मत मागायला, त्यावेळी ते लोक मत मागायला जात होते, त्यावेळी मोरारजी देसाई प्रधानमंत्री पदाचे उमेदवार आहेत हे कधी लोकांना सांगितलं नव्हतं, पण तरी लोकांनी शक्ती दिली तर प्रधानमंत्री झाले, देश चालला. हा आमचा पूर्वीचा अनुभव लक्षात घेतल्याच्या नंतर आज आम्हाला लोकांना हा विश्वास द्यायचा आहे की आम्ही राज्याच्या हिताची जपणूक करणारा पर्याय हा तुम्हाला देतो आणि त्या पर्यायाचा कार्यक्रम लोकांच्या समोर देतो आणि निवडणुकीत लोकांची शक्ती पाठिंबा मिळाल्याच्या नंतर मग मंत्रिमंडळात कोण कोण काय घ्यायचं या गोष्टी ठरवते.
एकंदरीत आपण पवारसाहेब, महायुतीमध्ये अजितदादांची कुठेतरी गोची होत चालली आहे, ते बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
काय माहिती नाही मला.
साहेब, तिसरी आघाडी आता येते, राजू शेट्टी आणि बाकी सर्व बच्चू कडू वगैरे येतात, त्या
साहेब,
असं लोकशाहीमध्ये कुणाला अधिकार ते येऊन काही करत असतील तो त्यांचा अधिकार आहे.
काही परिणाम होऊ शकतो का?
आम्हाला असं वाटतं किंवा लोकांची आत्ताची मानसिकता जी आहे ती आम्हा लोकांना मदत करायची आहे आणि त्यामुळं आम्ही आमचा कार्यक्रम, आमची भूमिका घेऊन लोकांच्या समोर जातो. पर्यायी काही लोक येतील, काही संघटना बनवतील, तो त्यांचा अधिकार आहे. पण लोक, महाराष्ट्राची जनता आज आम्हा लोकांना साथ द्यायच्या मनस्थितीत आहे असं आमचं ऑब्झर्वेशन आहे.
पवार सर, पटोलेंना मुख्यमंत्रीपद मिळावं असं विदर्भातल्या नेत्यांचा सूर आहे आणि नागपूर शहरातल्या साईच्या साई जागा काँग्रेसला मिळाव्यात असं विदर्भातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय याच्यावर संदर्भात?
असं की कुठल्याही पक्षाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आपला नेता हा राज्य प्रमुख व्हावा असं वाटलं तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. प्रश्न असा आहे की 6च्या 6 जागा का सगळ्या जागा कोणाला, याचं मी आत्ता काही सांगू शकत नाही. आणि त्याचं कारण असं आहे की आम्ही एक सहांची समिती केली, त्याच्यात कोणते मतदारसंघ कुणाला द्यायचे याचा निर्णय ते घेतले. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत. हे पहिल्यांदा मतदारसंघाची वाटणी हा निकाल घेतली, म्हणजे त्यांची चर्चा झाली. आता शेवटचा त्याच्यावरचा हात फिरवायचा कार्यक्रम जो आहे तो 30 तारखेला आणि 1 तारखेला, 30 या महिन्याची आणि 1 पुढच्या महिन्याची, या 2 दिवसामध्ये त्यांनी ते बसून संपूर्ण कोणत्या मतदारसंघात कोणी लढायचं याच्याबद्दलचा प्रस्ताव तयार करावा, त्याच्या पक्षाला सांगावं आणि त्या पक्षाला कळल्याच्या नंतर, आता उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कराडमध्ये बाळासाहेब ठाकरेंचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ राष्ट्रवादीला दिला, तर राष्ट्रवादी ठरले.
आणि त्याच्यातून आम्ही आमच्या सरकारची निवड करू आणि कामाला लागू.
मनोज जरांगे पाटील आणि हाके असे दोघंही उपोषणाला बसले. म्हणजे ह्या सरकारने समाजामध्ये भरपूर तेढ लावली असं वाटतंय का? आणि मराठा समाजाबद्दल आपली भूमिका काय आपल्या पक्षाची? आणि
आमची भूमिका नेहमीची आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना इतर लहान घटक आहेत त्यांनाही बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल. मराठा समाजाच्या आरक्षण मागताय त्याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही विचार बघितला तर अशा प्रकार जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि ती भावना आज समाजाच्या सगळ्या घटकांच्या मध्ये आहे आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य, तर ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगेंनी स्वतः मांडली. त्यांनी सांगितले की मुस्लिम, धनगर, लिंगायत तशी काही समाजाचा त्यांना बरोबर घ्यावं, त्यांच्या हिताचा विचार करावा अशी मांडणी केली. तर या सगळ्या गोष्टी आरक्षण देऊन सगळ्यांना, सगळ्या लहान घटकांना त्याच्यात घ्यावं असा आमचा आग्रह आहे.
वक्फ विधेयकाविषयी आपली काय भूमिका आहे? वक्फ विधेयकाविषयी.
नाही, आता त्याचा आमच्या समोर त्याचा प्रस्ताव आला आहे. तो घाईघाईनं पार्लमेंटमध्ये पास करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचा होत आहे. ज्यावेळेस तो प्रस्ताव आला त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या सभागृहाच्या सदस्या सुप्रिया सुळे यांनी त्याला सक्त विरोध केला. विरोधाने घाईघाईने मंजूर करण्याच्या पद्धतीला आणि त्या ठिकाणी मागणी केली की एका दिवसात सध्यामध्ये हा कायदा मंजूर करावा, या गोष्टीला आमचा विरोध आहे. सर्व पक्षीय कमिटी नेमा, वक्फ बोर्डाच्या संबंधी ज्या वर्गाचा संबंध येतो त्यांची मतं घ्या आणि त्यानंतर कायदा प्रस्तावित करा. हा सुप्रिया सुळेंचा प्रस्ताव पार्लमेंटमध्ये मांडला गेला आणि त्यामुळं आज तातडीनं कायदा करण्याचा जो काही घाईचा प्रयत्न होता तो थांबला आणि आता ती कमिटीकडे गेलेली आहे.
संभाजीनगरवरनं मुंबईमध्ये तिरंगा रॅली सुरू आहे. रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांचे जे काही आक्षेपार्ह वक्तव्य आहे त्या संदर्भात त्यांना अटक करा अशी त्यांची मागणी आहे या रॅली संदर्भात.
असं आहे की ते जे कोणी महाराज आहेत, भंगी राहणारे म्हणजे भगव्या कपड्यामध्ये त्यागाचा, इतर सगळ्या घटकांच्याबद्दल संयमाचा दृष्टिकोन हे त्याचं वैशिष्ट्य आहे. असं असताना अन्य समाजाच्या संबंधी असं विषारी वक्तव्य करणं हे अत्यंत अनुचित आहे आणि त्या संबंधी कुणी प्रतिक्रिया व्यक्त केली असेल तर त्याला दोष देता येणार नाही. पण या पद्धतीची वक्तव्य करू नये की जेणेकरून सामाजिक ऐक्याला धक्का बसेल.
की आम्ही लाडकी बहीण योजनेचं आहे, म्हणजे एकंदरीत तिन्ही देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि तिसरे जे हे आहेत मुख्यमंत्री स्वतः, प्रत्येकजण क्रेडिट घ्यायला जातो. नेमका हा प्रकार जो चालू आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्याबद्दल
मला माहिती नाही काय नक्की चालले आहे, पण महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मी काम केले. साधारणतः 24 वर्ष मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होतो आणि त्या 24मध्ये जवळपास 15-16 वर्ष मी मंत्री होतो, 4 मुख्यमंत्री होतो. त्यामुळे माझा समज असा आहे, एखादं धोरण सरकारचं असलं तर ते पैसे सरकारच्या तिजोरीत असतं. मी त्या ठिकाणी मंत्री म्हणून माझ्या खिशात जात नाही आणि त्यामुळे असं कुठली योजना, मग ती राजकीय असो, मुलाच्याबद्दल असो, मुलीच्याबद्दल असो, त्याची जी काही अर्थसहाय्य करण्याच्या संबंधीची सरकारची नीती आहे ती राज्याची नीती आहे, ती शरद पवारांची स्वतःची नीती आहे. आणि त्यामुळे आम्ही लोकांनी आमचे फोटो लावून हे सगळे कार्यक्रम आमच्या खिशात चालले असं दाखवायची भूमिका कधी घेतलेली नाही. पण ठीक आहे, हल्ली बदलले, लोक म्हणतायत निवडणुकीच्या नंतर काय की याच्यात लोकांची काय भावना.